मॅडम, अ, आज आपण आलो आहोत इथं माहीम निसर्ग उद्यानमध्ये.
नमस्कार.
अ, धारावीच्या मध्यवर्ती ठिकाणी हे हे संपूर्ण असं गार्डन असं नाही असं कोणाला वाटत पण नसेल, परंतु हा मोठा प्रोजेक्ट आहे आणि संपूर्ण इथे जी झाडं लावलेली आहेत ते औषधी वनस्पतीचे आहे असं आपण अ, ऐकलेलं आहे. परंतु म ज्या इथे मॅडम आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की काय मॅडम हा उपक्रम काय आहे आणि काय आहे हे?
हा अ, खरं तर आपला शैक्षणिक कॉलेज स्कूलची मुलं त्यांच्यासाठी हा खोललेला आहे. खरं तर हा डम्पिंग ग्राउंड होता.
बॉटनीची मुलं.
हो, डम्पिंग ग्राउंड होता. याच्यावरती अ, हे तयार केलेलं आहे निसर्ग उद्यान. आणि असे वॉकिंग लोक पण येतात काही असे की त्यांना पण आम्ही प्लांट्स वगैरे बाय करून घेऊन जाऊ शकतो.
निसर्गप्रेमी रोजच येतात इथे.
हो, भरपूर.
अ, जसं आता मला पण हवं होते झाडं तसं मी आलो आणि त्यानंतर मी पाहून मी पण प्रभावित झालो. त्यामुळं एक आपला Dhagdhagthi mumbai channel आहे, त्या अनुषंगाने की बाबा लोकांना पण कळावं की इथे तुळशीची रोपं आहेत.
हं,
त्यानंतरनं अ, मूतखड्यावरती जो औषध असतो ते अ, अ, पानफुटी त्याची औषधं पाहिली आणि बऱ्याचशा ठिकाणी आपण फिरताना इथे बघतो की ब नावं दिलेली आहेत.
हं.
प्रत्येक झाडाला एक नाव असतं का मॅडम?
हो,
मग प्रत्येकाला एक नाव असतं.
नाव आहे दिलेलं.
हं.
आणि इथे मेडिसिनल प्लांट पण आहेत, ऑर्नामेंटल आहेत, पुन्हा फुलांची झाडं आहेत, फळांची पण आहेत.
आणि प्रत्येक झाडामध्ये गुणधर्म असतो का, म्हणजे औषधासाठी किंवा काय?
हो, प्रत्येकामध्ये आहेत. तुम्ही अ, जे मोठे ट्रीजमधले आहेत त्यात देखील औषधी अ, आहेत.
आणि किती परिसरामध्ये हा एरिया असेल संपूर्ण?
सदतीस एकर आहे.
सदोतीस एकरमध्ये. आणि संपूर्ण म्हणजे असे ह्याच्यामध्ये जी लावलेली जी झाडं आहेत ते संपूर्ण म्हणजे असे औषध उपयोगी असेच आहेत ना?
हं. हो, औषधी पण आहेत, फुलांची पण आहेत, पुन्हा आपले ऑर्नामेंटल आहेत.
ऑर्नामेंटलमध्ये काही असे आहेत प्लांट्स की ते तुम्हाला ऑक्सिजन प्युरिफाय करतात. जे आपलं जे आहे हवा ते शुद्ध करण्याचं काम पण करतात आणि चोवीस तास ऑक्सिजन पण देणारी अशी आहेत काही प्लांट.
आम्ही असं ऐकलं होतं की इथे अ, फुलपाखराच्या वेगवेगळ्या प्रजाती आहेत.
हो, आहेत ते पण.
अ, तरी किती असतील त्या?
आता मला काय आयडिया नाही एवढी त्याची. तुम्हाला तिथे दोन नंबर गेटवरती तुम्हाला आयडिया देतील.
हं, हं.
तुम्ही तिथे गेलं तर तुम्हाला सगळी त्याच्याबद्दल माहिती देतील ते लोक.
पुढे गेल्यानंतर एक पाऊंड पण आहे तिथे, तलाव आहे.
हो, पॉन्ड आहे. पुन्हा नक्षत्रवन आहे.
हां.
नक्षत्रवनामध्ये असे वेगवेगळ्या नक्षत्राची झाडं पण लावलेली आहे.
हं, हं.
तर ते पण बघायला तुम्हाला मिळू शकते. पुन्हा फ्ला याचं आहे, बटरफ्लाय सेक्शन आहे
हं.
आणि कमल कॅरी आहे. फार सुंदर आहे ते. शाळेची मुलं, कॉलेजची मुलं आणि असेही काही लोक आहेत जे विजिट करायला इकडे येतात आणि त्यांना फार इकडे आवडतं.
अ, आता शाळेची मुलं किंवा जर लोकल पब्लिक ह्यांना जर यायचं असेल तर मग काय प्रोसेस आहे, काय करावं लागेल?
स्कूलची मुलं असतील तर तुम्हाला तिकडे आधी बुकिंग करावी लागते. कॉलेज किंवा स्कूलची असतील त्यांना बुकिंग करावी लागते. आणि असे तुम्ही फॅमिली किंवा फ्रेंड्स वगैरे यायचं असेल तर तुम्ही अशी डायरेक्ट पण येऊ शकता. जास्त तुमचा मोठा ग्रुप असेल तर तुम्हाला व्हॉलेंटियर वगैरे पाहिजे असेल ते सुद्धा देतात ते लोक. तिकडे आमच्या इकडे भेटेल, पण त्याचे काही चार्जेस आहे ते तुम्हाला सांगतील तुम्ही बुकिंग कराल तर.
मग ते झाडाची माहिती सांगणार, बाबा हे झाड कुठलं आहे, त्याचं महत्त्व काय, ते लावलं पाहिजे कशासाठी आणि त्यापासून आपल्याला काय फायदे आहेत, ते सर्व माहिती ते व्हॉलंटियर देणार.
हो. हो. हो.
धन्यवाद मॅडम, खूप अ, महत्त्वपूर्ण आपण माहिती दिलीत आज. अ, खरं तर तुमचं काम बिझी आहे शेड्यूल, पण त्यातनं पण तुम्ही वेळ काढला त्याबद्दल आभारी आहे. आज आपण इथे माहीम निसर्ग उद्यानमध्ये आलेलो आहोत. हे धारावीमध्ये आहे आणि संपूर्ण हा जो आपण परिसर पाहतात हा एक पहिला डम्पिंग ग्राउंड होता. ह्या डम्पिंग ग्राउंडवरती हा संपूर्ण जो आहे तो एक अ, निसर्गरम्य असा परिसर बनलेला आहे आणि संपूर्ण सभोवताली जर तुम्ही पाहाल तर संपूर्ण झाडी झुडपे तुम्हाला इथं दिसत आहेत. आणि इथे एक विशिष्ट असं आहे की विविध रंगाचे आणि विविध जातीचे फुलपाखरे इथे आहेत. हे माहीम निसर्ग उद्यान आहे, हे धारावीमध्ये आहे. आणि आता आपण मगाशीच अ, मॅडमशी बोललो आणि त्यांनी आपल्याला महत्त्वपूर्ण माहिती दिली. त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला अ, थोडक्यात काय होईना पण चांगली माहिती दिलेली आहे. तर ह्या निसर्ग उद्यानाला प्रत्येकाने भेट द्यावी. धारावीमध्ये पिवळा बंगला डेपो, बस डेपोच्या समोरच हे निसर्ग उद्यान आहे आणि प्रत्येकाने यावं आणि आवर्जून भेट द्यावी. इथं तुळशीची रोपं आहेत. त्यानंतरनं तुम्हाला जर कुठला आजार असेल त्या आजारावरती जर अ, आयुर्वेदिक जर तुम्हाला काय उपाय हवा असेल तर त्या गोष्टी पण इथे उपलब्ध आहेत. ते तुम्ही घरामध्ये कुंडीमध्ये लावू शकता आणि ती रोपं तुम्ही वाढवू शकता. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी महेश कवडे.